Hello, good morning. तर तुम्ही म्हणत असाल आज एवढे सकाळीच तयार, तर हो, आता आम्ही सकाळीच उठलेलो आहोत 5 वाजता. त्यानंतर आंघोळ वगैरे केली, आवरलं आणि चहा वगैरे ठेवलेला आहे. तर मी आंघोळ केली आणि मुलं आता उठलेली आहे, तर ब्रश वगैरे करतायत मुलं लहान मुलं. सर पण आवरत आहेत. तर आम्ही अचानक बाहेर निघालो आहे, तुम्हाला वाटत असेल तर हो, आता तुम्हाला थंबनेलवरून लक्षात आलंच असेल की आम्ही कुठे निघालेलो आहे. तर आजचा लुक माझा असा आहे. मी खाली ट्राउझर ब्लॅक कलरचे आणि त्यावर मी टॉप घातलेला आहे. आता थंडी पण खूप आहे आणि असे टॉप मी घेतलेले होते आता मागे सरांनी मला, त्यामुळे मग मी थंडी असल्यामुळे हा वेअर केलेला आहे. केस वगैरे धुतले, आंघोळ वगैरे झाली, सर पण त्यांचा आवरत आहे. सरांनी पण छान असा लुक केलेला आहे. आणि तसेच आपण कुठे चाललेलो आहोत तर या अनुसार लुक डिसाईड करायचा आहे. तर मी आता निघालेली आहे मुंबईला आणि त्यामुळे मग आता प्रवास म्हटलं तर प्रवासात थोडंसं आपल्याला कम्फर्ट पण वाटलं पाहिजे. आणि तर इथे मी शूज वगैरे घातलेले आहेत आणि त्यावर असं केसवरती बांधलेले आहेत, तर छान वाटतो असा लुक.
बाहेर चाललेलो आहे.
आणि आता सगळं आवरलं, लॉक वगैरे केलं, काही नाही, फक्त चहा घेतला आणि मुलांनी दूध वगैरे घेतलेलं आहे. तर पॅकिंग रात्रीच केलेली होती सगळी. आणि आता सगळं पार्किंगमध्ये आलेलं आहे. गाडीमध्ये सामान वगैरे ठेवून घेतो आहे आणि त्यानंतर आता मग CNG वगैरे भरलं आहे, तर आता निघालेलो आहोत.
आणि काय होतं की कुठे जायचं म्हटलं तर मग आदल्या रात्री झोप काही लागत नाही, तुम्हाला पण असं होतच असेल. त्यामुळे मला रात्रीची पण काही झोप वगैरे लागली नाही आणि लेट पण खूप झालेलं सगळं आवरता आवरता वगैरे. तर आता इथे मृणाल आणि मी मृदुला मी साईडला उभे आहे. सर CNG वगैरे भरून घेत आहेत. म्हणजे एकदा नॉनस्टॉप निघालं हायवेला वगैरे की मग टेन्शन नसतं. आणि बघू आता मुलांना काही भूक वगैरे लागेल तसं मग नाश्ता वगैरे करू. सर्वले काही करत नको बसू, उगाचच मग पुन्हा टाईमपास होतो. आणि लांबचा प्रवास म्हटलं की लवकर निघाला की मग ट्रॅफिक वगैरे पण लागत नाही. तर आता निघालेली आहे. आणि तसेच मग गाडीत बसल्यानंतरच मग मी 3-4 रील्स वगैरे बनवल्या. 2 दिवस नेटवर्क इश्यू असल्यामुळे व्हिडिओ काही अपलोड झालेले नाही आहेत, त्यामुळे आता रेग्युलर व्हिडिओ येतच राहतील. आणि तसेच चॅनलवर जर नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर गाडीत बसल्यानंतर मग मी रील्स एक 3-4 रील्स बनवल्या आणि मला आवडतात बनवायला. तसेच वेगवेगळे असे मी लुक करत असते, त्यामुळे छान वाटतं स्वतःला पण आणि असं आपण राहायला पण पाहिजे. तर आता हे बघा, ट्रॅफिक काही एवढं नाही आहे, त्यामुळे आता मी पुण्यातच आहोत अजून.
Hello, good morning. तर आता आम्ही निघालेलो आहोत आणि CNG वगैरे भरलं. तर सकाळी लवकर उठलो होतो, आंघोळी वगैरे केल्या आणि चहा घेतला, फक्त मुलांनी दूध घेतलेलं आहे. तर मृदुल मृणाल पाठी बसलेले आहेत. मृणाल से हाय बच्चा, मृदुल. आणि सर गाडी चालवत आहे आणि मी बसलेली आहे. तर आता याच्यावरनं थंबनेलवरनं तुमच्या लक्षातच आलं असेल की व्हिडिओ कोणत्या संदर्भात आहे. सो जसं जसं पॉसिबल होईल तसं तसं शूट करून मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेलच. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, आता ट्रॅफिक अजून तर नाही, आता सकाळी लवकर निघालेलो आहे.
प्रिशू, हाय. काय खाते?
जेली.
जेली. भूक नाही लागली तुला? स्कूलमधून आली.
पुढे घे, पुढे घे.
टिफिन फिनिश केला तू?
हा.
होय.
आई काय करते ग?
मटकीची भाजी बनवते आज. मावशीला माझ्या हातची खायची ना.
अच्छा, मावशीला आवडते ना?
काय?
उनो खेळतोय.
अरे वा, छान. प्रिशू काय खेळते बच्चा?
उनो खेळतोय.
काय खेळते?
उनो.
उनो.
अरे
तर आम्ही सकाळी 11:30 11:45च्या दरम्यान पोहोचलो आणि लवकर निघालो होतो. 7:30 7:45 वाजले होते घरी निघताना. ट्रॅफिक काही एवढं लागलं नाही, तुमच्यासोबत मी शेअर केलेलंच आहे, त्यामुळे लवकर पोहोचलो. आणि सोनूने जेवण वगैरे बनवून ठेवलं होतं. दुपारी आल्यानंतर जेवण केलं, आराम केला, फ्रेश झालो. मुलं वगैरे खेळत होती. प्रिशू पण स्कूलवरून आली दुपारी. नंतर दादा लोकांना बघून ती खूप खुश झाली आणि मग जे खेळायला सुरुवात केली तर मग त्यांच्या गप्पा वगैरे असे छान रमल्या होते. आणि तसेच आता इथे मी मटकीची भाजी शिजायला टाकलेली आहे. तर बहीण बोलली की, सोनू बोलली की मला ताई तुझ्या हातची मटकीची भाजी खायची आहे, त्यामुळे मग आता इथे मी मटकीची भाजी बनवली आहे.
तर खोबरं, आलं, लसूण याचं वाटण केलं आणि थोडा दाण्याचा कूट टाकला, लाल तिखट वगैरे फोडणी दिली आहे, कढीपत्ता वगैरे जिरे मोहरी टाकून आणि आता शिजायला टाकलेली आहे मटकीची भाजी आणि चपाती वगैरे बाकी सगळं पापड वगैरे तळलेले आहेत, लोणचं वगैरे आहेच आहे. आणि जेवण बनवलं. त्यानंतर भाऊन ते पण आलेले आहे रात्रीचे इथे, तर त्यांना इथे 8 वाजले यायला आणि लवकरच आले ते पण, कारण ते दोघे पण ऑफिसला वगैरे गेले होते आणि त्यानंतर मग सुटल्यानंतर मग ते आले, पुन्हा मग तयारी वगैरे, परंतु लवकरच आले. मग आता आम्ही जेवण वगैरे बनवलं आणि छान अशा गप्पा मारत बसलेलो आहोत. तर सगळे एकत्र आले आणि आई बाबा पुन्हा स्नेहल भाऊ वगैरे आम्ही बसले गप्पा मारत. त्यानंतर मग जेवण केलं आणि झोपलो. तरी पण 12-1 वाजले आणि मेहंदी वगैरे काढली हातावर, खूप टाईमपास, खूप गप्पा वगैरे मारल्या. तर आता इथे दुसरा दिवस उगला, सकाळचे वाजलेले आहेत इथे 7 आणि आता बहीण वगैरे सगळे नाश्त्याची तयारी करते, सोनू आई वगैरे. तर मी इथे कचरा वगैरे काढते, कारण तिथे पूजेची मांडणी करायची आहे.
छान प्रिशूने पोनी घातलेला आहे बघ, हा क्यूट दिसते. आता पावडर वगैरे कुठे आहे?
तर इथे प्रिशूचा छान पोणी वगैरे बांधला मी आणि इशू पण वगैरे तयार झाले आहे. तसेच इथे सोनूने रांगोळी काढलेली आहे आणि तोरण वगैरे लावलं आहे. आणि हे मेन गेट आहे आणि हे समोर पूर्ण मोठी गॅलरी आहे. त्यानंतर आतमध्ये सेफ्टी डोअर वगैरे, तर छान आहे घर वगैरे. आणि आज पूजा तर सगळी तयारी झालेली आहे, जवळपास सगळं नीटनेटकं आवरून घेतला. बाहेर शूरॅक वगैरे, पुन्हा इथे रांगोळी वगैरे काढली आहे, तोरण वगैरे लावले आणि बाकी सगळं मग क्लीन वगैरे केलेलं आहे, पसारा वगैरे आवरला. आणि आता इथे बाबा पुन्हा सर मुलांना घेऊन चाललेले आहेत इथे गार्डनला. पुन्हा इथे मंदिर पण आहे छान साईबाबाचं, तर मंदिरात वगैरे आता दर्शन घेतील. तर हे बघा.
तर मुलांचं आवरून दिलं आणि मग मुलं नाश्ता वगैरे सगळं आवरून आंघोळ वगैरे करून खेळायला इथे गार्डनमध्ये आलेले आहेत. त्यांनी साईबाबा मंदिरात जाऊन दर्शन वगैरे घेतलं सगळ्यांनी आणि इथे खेळायला आलेले. तर क्लब हाऊस वगैरे आहे, गार्डन आहे आणि खूप मोठी कॉलनी आहे. वेगवेगळे गार्डन, बिल्डिंग वगैरे अशा आजूबाजूला आणि एकदम शांत सायलेंट एरिया आहे. अगदी फ्रेश वाटतं, पक्ष्यांचा चिवचिवाट, पूर्ण थंडगार वातावरण आणि मुलांना पण छान करमून गेलेलं आहे. तर इथे मृदुल वगैरे सगळं स्लायडिंग वगैरे खेळत आहेत. तर मृदुल, मृणाल, ईशू, पुन्हा तनू आणि प्रिशा. तर बाबा आणि सर बसलेले आहेत इकडे. तर इथे आता ते खेळत आहेत आणि तोपर्यंत आम्ही सगळी आता तयारी करतोय पूजेची. तर इथे मी आता प्रसाद बनवायला घेतलेला आहे. ब्राह्मण काकांचा टायमिंग आहे 2चा मुहूर्त आहे, तर त्यामुळे ते लेट येणार आहे. तर आता इथे मी प्रसाद बनवायला घेतला आणि 1.25 किलो या प्रमाणात प्रसाद बनवणार आहे. त्यासाठी सगळी प्रिपरेशन इथेच करून घेतलेली आहे. आणि रवा 1.25 किलो घेतलेला आहे, बारीक रवा चाळून घेतलेला आहे. इथे बनाना घेतलेले आहेत, तर मी 8 बनाना घेतलेले आहेत. 1 डझन सांगतात, परंतु आपण इथे मी 8 बनाना घेतलेत, म्हणजे परफेक्ट असं प्रमाण घेतलेलं आहे. आणि साजूक तूप वापरायचं आहे इथे गावठी आपल्याला गाईचं, तर गाईचं इथे गावठी तूप मी साजूक तूप हे पण सगळं 1.25 किलो प्रमाणातच घेतलेलं आहे. आणि आता इथे मोठा असा जाड बुडाचा टोप तापायला ठेवला आहे, त्यामध्ये मी इथे तूप पहिले टाकून घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक रवा चाळून आपल्याला भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. तर मी सगळी प्रिपरेशन अगोदरच करून घेतली. बनानाचं साल काढून बनाना स्मॅश करून घेतला, वेलची पूड करून घेतलेली आहे, ड्रायफ्रूट्स कट करून घेतले आणि 1.25 लिटर दूध आपल्याला इथे गरम करून म्हणजे तापायला ठेवले मी साईडला, ते गरम करून नंतर आपल्याला त्या प्रसादामध्ये टाकायचं आहे.
आणि इथे पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही. 1.25 किलो प्रमाणामध्ये प्रसाद बनवते सत्यनारायणाचा. तर सगळे ड्रायफ्रूट्स आता मी इथे टाकलेले आहेत आणि तुपामध्ये आपल्याला रवा चांगला कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ड्रायफ्रूट्स पण त्याच्यामध्ये आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा काही खबटपणा वगैरे सगळा निघून जातो आणि ड्रायफ्रूट्स पण चवीला खूप छान लागतात, म्हणजे प्रसाद चवीला खूप चांगला होतो. आता इथे साखर घेतलेली आहे 1.25 किलोच. तर सगळं प्रसाद म्हटलं तर सगळं सव्वाच्या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. आणि आता इथे मी जास्त बनवते त्यामुळे तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर इथे बनाना स्मॅश करून घेतला, पहिला रवा सगळा मी तुपात भाजून घेतला, त्यामध्ये ड्रायफ्रूट्स मी भाजून घेतले आणि स्मॅश केलेले बनाना सगळे त्याच्यामध्ये आता पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे. तर हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर गरम दूध करूनच आपल्याला याच्यामध्ये ओतायचं आहे. तर सव्वा लिटर दूध हे मी गरम करून घेतलं आणि त्यामध्ये मी आता मिक्स करून घेतलं आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे, सतत हलवायचं आहे, म्हणजे खाली असं लागला जात नाही प्रसाद. आणि आता दूध टाकल्यानंतर मग सर्वात शेवटी आपल्याला साखर टाकून घ्यायची. तर साखर टाकल्यानंतर पुन्हा सगळीकडनं व्यवस्थित हलवून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. अगदी लुसलुशीत असा आपला सत्यनारायणाचा प्रसाद तयार होतो आणि 1.25 किलो प्रमाणामध्ये अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि सर्वात शेवटी नंतर आपल्याला वेलची पूड टाकायची, म्हणजे स्वाद आणि स्मेल छान राहतो आणि खूप छान चवीला लागतो प्रसाद. आता बघा खूप लुसलुशीत असं झालेलं आहे आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा कलर किती चेंज झाला आहे. अगदी सत्यनारायणाचा प्रसाद खूप म्हणजे असा छान राहतो आणि अगदी तो 2-3, 3-4 दिवस म्हटलं तरी तो असा फ्रीजमध्ये ठेवला तर राहतो. आणि ड्रायफ्रूट्स वगैरे सगळे टाकून घेतलेले आहेत मी, काजू, बदाम, मनुके, बेदाणे वगैरे. त्यानंतर आता सगळं टाकून झाल्यानंतर 1-2 मिनटं झाकण ठेवलं. प्रसाद हा तयार झाला आहे. तुम्ही बघताय कलर खूप छान आलेला आहे आणि वास तर खूप छान सुटलेला आहे. तर अगदी 1.25 किलोच्या मी प्रमाणामध्ये सत्यनारायणाचा प्रसाद तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. नक्की ट्राय करून बघा. जेव्हा कधी तुम्हाला बनवायचं असेल तर हे प्रमाण व्यवस्थित आहे, परफेक्ट प्रमाण आहे. बनाना काय होतं की जास्त बनाना घातला ना की मग त्याचा स्मेल तसाच राहतो आणि प्रसाद पण चिकट होतो खूप, त्यामुळे 8 बनाना परफेक्ट आहेत. आणि इथे मी तुळशीपत्र ठेवलेलं आहे मध्ये, तर खूप छान प्रसाद झालेला आहे. म्हणजे वास तर एवढा छान सुटलेला आहे, कलर पण खूप छान आलेला आहे, तुम्ही बघताय बघा. तर आता मी प्रसाद बनवला आहे आणि मग बाकी तयारी करायची आहे. पूजा आता इतक्यात चालू होईलच. तर ब्राह्मण काका आलेले आहेत आणि त्यांची पण तयारी चालू आहे पूजेची मांडणी वगैरे.
काय करते आई?
तर आता मी व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं, प्रसाद झालेला आहे. आता झाकण ठेवणार 1-2 मिनटं.
तर आता इथे काका आलेले आहेत, ब्राह्मण काका, आणि आता त्यांची पण पूजेची तयारी चालू आहे. दाजी वगैरे सगळं सामान वगैरे काय लागतंय ते बघतायत. बाबा बसलेले आहे साईडला आणि मग काका बोलले की आता तिची सोनूची ओटी भरून घ्या, त्यामुळे मग आता इथे मी तिची ओटी भरून घेत आहे. मग ती पूजेला बसणार आहे दाजी आणि ती. तर मी ही साडी वेअर केलेली आहे, सिंपल साडी आहे बट छान वाटते, हिरवा कलर म्हणून मी घातली आहे. आणि सोनू पण खूप छान दिसते आहे, तर तिची पण साडी वगैरे ज्वेलरी खूप छान मेकअप केला आहे तिने पण, छान दिसते आहे ती पण.
जोडा. हरि ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
आता पूजा चालू झाली आहे.
गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सर्वमंगल केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्समस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वांगी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि, सद्गुरु तं नमामि. या कुंदेन तुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकरं प्रभुदिवि दैवे सदा वंदिता सा मां पातु सरस्वती च भगवती निशेषजाड्यापः निशेषजाड्यापः. सर्वमंगल. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मोक्षीयमामृता. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तारक्षो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिदातो. ओम शांती शांती शांती. ताई तुम्ही स्वतः हळदी कुंकू लावून घ्यावं. देही सौभाग्य देही आरोग्य देही रूपम देही यशो देही द्विषो जही धनं देही. समर्पयामि. एक पहिला पाणी सोडून द्यावं. हस्तं प्राक्षल्य. ताई तुम्ही यांच्या हात लावावा. हस्तं प्राक्षल्य. तीन वेळा पाणी प्यायचे. आचम्य. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधव. हस्तं हात पुढे करा. हस्तं प्राक्षल्य. तीन वेळा पाणी प्यायचे. आचम्य. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. चौथ्या प्रथम पाणी सोडून द्या. गोविंदाय नमः. गोविंदपते नमो नमः. अंगावरती पाणी शिंपडा.
तर आता पूजा चालू झालेली आहे आणि बराच वेळ पूजा चालू आहे. तर इथे सर पण छान तयार झालेले आहेत आणि मॅचिंग असं शर्ट घातलेलं आहे त्यांनी. तर इथे ईशू आणि प्रिशूही छान तयार झालेले आहेत. तर त्यांचं चाललेलं आहे इथे इंडोर गेम. मृदुल मृणालनी पण व्हाईट कुर्ती वेअर केलेली आहे. तनू पण छान ड्रेस घालून बसलेली आहे. आणि आता आरती इतक्यात चालू होईलच, तर पूजा झालेली आहे आणि आता आम्ही सगळे इथे हॉलमध्ये बसलेलो आहोत. तर चला तुम्ही पण आरती घ्या.
वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. रत्नाप्रचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नवपोरे चरणी लागलया. जय देव. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरदे सुरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी मोहिनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंत न बोलले नाही, साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरदे सुरवरदे तारक संजीवनी.
आता पूजा झाली, आरती झाली आणि ब्राह्मण काका म्हणतायत की नाव घ्या, नाव घ्या, परंतु त्यांना नावच जमत नाही आहे आणि असं काही चाललेलं आहे. तर आता पूजा वगैरे झाल्यानंतर मग महाप्रसाद पण जेवण वगैरे आहे. आता इथे मी ओटी भरत आहे आणि मी तिच्यासाठी छान साडी, पुन्हा दाजींसाठी कपडे आणि टावेल, टोपी वगैरे आणलेली आहे. तर ओटी भरत आहे मी तिची आणि खरंच खूप छान दिसते सोनू आज. बाकी इन्व्हिटेशन दिलेले लोक संध्याकाळी येतीलच आता 7 नंतर वगैरे. तर मग तोपर्यंत आता आम्ही असंच काही ना काही फोटो वगैरे, रील्स वगैरे बनवतो. तर फोटो पण आम्ही शूट केलेले आहे, पाहायला विसरू नका. आणि छान असे रील्स पण बनवलेले आहेत. तसेच आता इथे सर पण दाजींना टॉवेल, टोपी वगैरे गंध लावून देत आहेत. दोघे साडू साडू. <laughs> आणि फोटो एकीकडे लगेच फोटोशूट करतोय. तर सगळ्यांनाच फोटोची वगैरे आवड आहे आणि आम्ही सगळी फॅमिली एकत्र आलं की फुल एन्जॉय, फुल धमाल करतो. आणि भाऊ फोटो काढत आहे.
आणि असं एकत्र आल्यानंतर आमचा खूप एन्जॉय होतो आणि केला पण पाहिजे अगदी लहानांपासून मोठ्याल्यांपर्यंत. तर फुल आम्ही मस्त रील्स वगैरे, पुन्हा हशा मजाक गप्पा वगैरे खूप रंगतात. रात्रीचे 1 ते 2 वाजतात, कधी कळत नाही. रात्री पण खूप जागरण झालं, अक्षरशः झोप नाही आणि पुन्हा सकाळी लवकर उठलो. तसेच आता इथे स्नेहल पण सोनूची ओटी भरून घेत आहे. तर तिने पण साडी वगैरे छान ड्रेस आणलेला आहे भावाने वगैरे, मग ते पण ओटी भरून घेत आहेत तिची. आणि स्नेहल पण खूप सुंदर दिसत आहे, साडी छान वेअर केलेली आहे तिने पण. तर आता इथे छान आम्ही गॅलरीमध्ये फोटो वगैरे शूट केलेले आहे. तर सर पण छान दिसत आहेत आणि आम्ही दोघांनी आज मॅचिंग लुक केलेला आहे. कसा वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आईने पण छान साडी वेअर केलेली आहे. तर इथे मी नथ घालते आणि भावाने अचानक फोटो काढला. तर इथे सगळे आम्ही एकत्र आहे आणि छान फोटो शूट केलेले आहेत सगळ्यांनी. फोटोशूट केले आणि पूजेसाठी आता लोक यायला लागले, त्यामुळे गर्दी खूप झाल्यामुळे मग मृदुल मृणाल आणि बाबांना इथे बेडरूममध्ये जेवायला दिलेलं आहे. तर जेवणामध्ये आज पुलाव आहे, व्हेज पुलाव आणि तसेच गुलाबजाम, पापड आणि कोशिंबीर आहे. तर पनीर व्हेज पुलाव आहे आणि खूप छान जेवण आहे, चवीला पण खूप छान आहे. तर इथे बाबा बसलेले आहेत जेवण करायला, त्यांना म्हटलं तुम्ही आतमध्ये बसा जेवण करायला. आणि इथे गॅलरीमध्ये जेवणाची सोय केलेली आहे, केटरिंग्स वगैरे सगळं इथे त्यांनी अरेंज केलेलं आहे. आणि भरपूर छान मोठी रूम आहे. तर सत्यनारायण पुजा वगैरे आता छान झालेले आहे. इथे छान लाइटिंग वगैरे केलेले आहे, गॅलरी छान सजवलेली आहे. आणि सगळं झाल्यानंतर आता आम्ही इथे जेवण करायला बसलो आहे. तर सर बसलेले आहे, स्नेहल भाऊ वगैरे जेवण झालं आहे त्यांचं आणि जेवण करतो. त्यानंतर मग आता दमलेलो आहोत, चेंज वगैरे करून मग नंतर झोपणार आहे. तर आता इथे वाजलेले आहेत रात्रीचे 12 आणि मृदुल मृणालचा बड्डे आहे 17 डिसेंबरला, परंतु बहिणीला वाटलं की आता मृदुल मृणाल आलेले आहेत तर त्यांचा बड्डे सेलिब्रेशन करावं म्हणून ते दाजींनी आणि तिने केक आणलेला आहे. तर आता आम्ही सगळे इथे बसलो आहे, झोप आली आहे मुलांना.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Mrunal. Happy birthday to you.
May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
ते प्लास्टिक काढ, प्लास्टिकचे काढ सोनू.
प्लास्टिक.
प्रिशू मध्ये बस.
बड्डे वगैरे झाला, रात्रीचे 1-2 वाजले झोपायला, झोपलो आणि सकाळी लगेच लवकर उठलो 6 वाजताच. आंघोळी वगैरे केल्या आणि त्यानंतर लगेच आम्ही इथे चहा वगैरे घेऊन काहींनी मुलांनी वगैरे नाश्ता केला आणि लगेच आम्ही निघालेलो आहे. तर आता इकडे पुण्याकडे रिटर्न यायला आणि सकाळी लवकर निघालं की प्रवास पण उरकतो आणि लवकर जाऊन आराम पण करता येतो, त्यामुळे आम्ही सकाळीच लवकर निघालो. भाऊ वगैरे सगळे ते पण निघालेत आणि आम्ही पण सगळे सोबतच निघालेलो आहोत. तर आता चालता चालताच मी इथे गाडीमध्ये पण रील्स वगैरे बनवल्या. आता माझा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you. आणि कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करायला विसरू नका.